नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा व व्ही डी एस फोर आणि इतरही स्पर्धा परीक्षा या दृष्टिकोनातून आजचा विषय आहे गणित आणि घटक आहे अपूर्णांक भाग वीस. तर मित्रांनो, या ठिकाणी उदाहरण पहा बरं काय आहे. तर एका गोदामात तेरा हजार धान्याची पोती आहेत, त्यापैकी चारशे वीस पोती नाचणी, तीनशे वीस पोती गहू, पाचशे वीस पोती ज्वारी. इथे आपल्याला नाचणी, गहू आणि ज्वारीची पोत्यांची संख्या दिलेली आहे व उर्वरित पोती बाजरीची आहेत. उर्वरित म्हणजे यांच्यापैकी राहिलेले. तर बाजरीच्या पोत्यांची एकूण संख्या किती? बाजरीच्या पोत्यांची संख्या आपल्याला काढायची आहे. आता बाजरीच्या पोत्यांची संख्या अपूर्णांकामध्ये आपल्याला देण्यात आलेली नाही, पहिल्यांदा ते आपण शोधून काढूया. ठीक आहे, तर जी पोती आहे त्यांची आपण बेरीज करून घेऊया आधी. म्हणजेच काय, चार छेद वीस अधिक तीन छेद वीस अधिक पाच छेद वीस. ओके, तर यांची बेरीज किती येते, तर बारा छेद वीस. ही बारा छेद वीस हे तीन प्रकारचे धान्यांची पोती आहेत. ओके, आता राहिलेले काय आहेत, तर बाजरीची पोती आहेत. आता बाजरीची पोती आपल्याला शोधून काढायची आहेत. बाजरीची पोती काढा बरं शोधून, म्हणजेच काय, वीस छेद वीस वजा बारा छेद वीस, म्हणजे एकूण वीस भाग आहेत ना. म्हणजे आता किती राहिले बघा, तर आता राहतील आपल्याला आठ छेद वीस. म्हणजेच बाजरीच्या पोत्यांची संख्या ही आठ छेद वीस आहे. आता आठ छेद वीस हे आपल्याला काय करायचं आहे, आता त्याची संख्या आपल्याला काढायची आहे. मग आता एकूण पोती आहेत तेरा हजार, त्याला आपण आता काय करूया, वीसने भागूया. तर बघा, एक शून्य शून्य गेले, एक एक एकक, दोन भागिले तेराशे भागिले दोन, बेसंग बारा, तेरातून बारा गेले एक, वरून घेतला शून्य, दहा, बेपंचे दहा, ओके, वरून घेतला शून्य शून्य शून्य, ओके, सहाशे पन्नास हा एक भाग झाला. म्हणजे जे एकूण वीस भाग आहेत त्याच्यापैकी पहिला एक भाग हा सहाशे पन्नास झाला. तर सहाशे पन्नास गुणिले आपण आठ केलं, सहाशे पन्नासला आठने आपण गुणलं तर उत्तर येतं बघा आठ झिरो झिरो, आठा पंचे चाळीस, आठच्याला चार, सॉरी चार इथे, आठ सण अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि चार बावन्न, म्हणजेच पाच हजार दोनशे इतकी पोती कोणाची आहेत, तर इतकी पोती ही बाजरीच्या पोत्यांची संख्या आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे आपल्याला अचूक उत्तर या ठिकाणी सापडलेलं आहे. आणखी आपण याच्यासारखं दुसरं उदाहरण सरावासाठी पाहूया.
पहा बरं उदाहरण काय आहे. तर राजूला पंधरा हजार रुपये पगार मिळाला, त्यापैकी त्याने एक छेद पंधरा प्रवास खर्च, दोन छेद पंधरा विमा खर्च, दोन छेद पंधरा वैद्यकीय खर्च, पाच छेद पंधरा किराणा खर्च. तर एकूण खर्च किती झाला हा विचारलेला आहे. म्हणजे आपल्याला एकूण हे जे आहे ते संख्येमध्ये आपल्याला विचारलेलं आहे, अपूर्णांकामध्ये आहे. त्याची बेरीज करूया मग. एक छेद पंधरा अधिक दोन छेद पंधरा हा विमा खर्च आहे, पुन्हा दोन छेद पंधरा हा वैद्यकीय खर्च आणि पाच छेद पंधरा हा काय आहे किराणा खर्च. ओके, छेद काय समान आहेत. बेरीज पाच अधिक दोन, सात अधिक दोन, नऊ अधिक एक, दहा, दहा छेद पंधरा. आता आपल्याला काय करायचं आहे, या पंधरा हजाराचं दहा छेद पंधरा आपल्याला काढून घ्यायचं आहे. मग ते कसं काढायचं, पंधरा हजार भागिले पंधरा, पंधरा एके पंधरा, वरून घेतला शून्य, पंधरा शून्य शून्य, पुन्हा शून्य, पंधरा शून्य शून्य, पुन्हा शून्य, पंधरा शून्य शून्य. म्हणजे आलं किती, प्रत्येक भाग आला किती, पंधरा जे भाग आहेत त्यातला प्रत्येक भाग आला एक हजार. आता आपल्याला एकूण दहा भाग काढायचे आहेत, कारण तेवढा त्याचा खर्च झालेला आहे, बरोबर. मग दहा हजार गुणिले एक हजार गुणिले दहा, एकी एकी एक, झिरो किती आहेत, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, दहा हजार. तर दहा हजार हा काय झालेला आहे त्याचा, हा एकूण खर्च झालेला आहे मित्रांनो. लक्षात आलं. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन जो आहे हा पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. काय केलं ते नीट समजून घ्या, समजला नसेल तर पुन्हा बॅक जा, पुन्हा समजून घ्या, कच्चा ठेवू नका विषय हा. तर अशा प्रकारे अपूर्णांकाच्या आजच्या विसाव्या भागामध्ये आपण हे अशा प्रकारची उदाहरणं पाहिलेली आहेत. आणखीही आपण पुढच्या काही भागांमध्ये हा घटक जास्तीत जास्त कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याही भागांमध्ये आपण सहभागी व्हा. धन्यवाद.